भारतातील आदर्श कारखाना तो म्हणजे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना. ह्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील. तर हाताच्या फोडाप्रमाणे दिलीपराव वळसे पाटील ह्या कारखान्याला जपतायत. काही मंडळी द्वेषपोटीने त्यांच्यावर टीका करतायत, पण एक निश्चित आहे, चांगल्याला चांगलं म्हणण्याचं धाडस लागतं. बाजारभाव चांगला आहे. नॅशनल शुगर फेडरेशनचा भारतातील आदर्श कारखान्याचा पुरस्कार वळसे पाटलांचा पारदर्शक कारभार असल्यामुळे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. बाजारभाव देखील महाराष्ट्रामधील एक नंबरचा बाजारभाव बत्तीसशे रुपये प्रतिटन दिलेला आहे. बहुधा अनेकदा बाजारभावाची कोंडी किंवा बाजारभावाचा दर सुरुवातीला जाहीर करण्याचं धाडस कोणी करत नाही. हे धाडस केवळ वळसे पाटीलच करू शकतात. कारण त्याचं असं आहे की शेवटी खर्च वजा जाता राहिलेली रक्कम शेतकऱ्यांना द्यायची आहे. बाजूचा विघ्नहर कारखाना आहे, तो सुद्धा एवढा बाजारभाव देऊ शकत नाही. बाजारभावाची स्पर्धा विघ्नहर कारखान्याने सुरू केली, परंतु त्याच्या पुढेही भीमाशंकर कारखाना गेलेला आहे. आता काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, बाबा आम्हाला बेणं मिळत नाही, आमच्या सुविधा मिळत नाहीत, आम्हाला सभासद करून घेतलं जात नाही. या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत रोखठोक. नाना, मला एक सांगा, तुम्ही आता बाजारभाव बत्तीसशे रुपये दिलेला आहे. हा बत्तीसशे बाजारभाव वार्षिक सभेच्या अगोदर जाहीर करतायत, केवळ विधानसभेची निवडणूक पुढे आहे म्हणून आहे का, आणि एवढा बाजारभाव देणं शक्य कसं झालं?
असं आहे की आपला प्रश्न बरोबर आहे. काही लोकांच्या मनामध्ये तसाच विषय आहे की बाजारभाव हा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब हे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जाहीर करत असतात आणि आतापर्यंत ती परंपरा आहे. परंतु यावर्षी तो बाजारभाव लवकर जाहीर करण्याचा मागचं कारण काय, काही लोकांच्या डोक्यामध्ये वेगवेगळी विचार सुरू झाले. परंतु मी स्पष्टपणे आणि क्लिअर कट सांगतो की बाजारभाव लवकर जाहीर करण्याचा विषय हा आहे की उद्या कधीही कुठल्याही काळामध्ये आचारसंहिता लागू शकते. अजून आम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेची तारीख जाहीर झालेली नाही आणि मग अगोदर जर बाजारभाव डिक्लेअर केला, सगळ्या गोष्टी संचालक मंडळाने निर्णय घेऊन ठेवला, तर बाजारभाव देण्याचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस आचारसंहिता जरी जाहीर झालेली असली तरी सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा आम्ही असं झाल्यानंतर आम्ही निर्णय अगोदर घेऊन ठेवलेला होता आणि बाजारभाव ज्यावेळेस दिवाळीच्या तोंडावर देण्याचा विषय, पैसे ज्यावेळेस दिवाळीच्या तोंडावर देण्याचा जो विषय असतो त्यावेळेस निर्णय अगोदर झालेला असल्यामुळे निवडणूक आयोगाकडे जरी आम्ही गेलो तरी निवडणूक आयोग हा निर्णय सुरुवातीला जाहीर झालेला असल्यामुळे त्याला परवानगी देण्यासाठी अडचण येत नाही आणि केवळ ती जी सूट आहे ती मिळावी म्हणूनच आम्ही हा बाजारभाव आता जाहीर केलेला आहे.
सध्या साखर कारखाने अडचणीमध्ये आहेत. सहकारी कारखाने चालवणं तेवढं सोपं नाही. बाजूचा आपण घोडगंगा कारखाना पाहतो, तो बंद पडलेला आहे. शेतकरी चेअरमनच्या नावाने बोटं मोडताय. तुम्ही एवढा चांगला बाजारभाव कसा देऊ शकता आणि एवढा पारदर्शक कारभाराचं नेमकं गमक काय?
<laughs> आता साखर धंदा खूप अडचणीत आहे हे आपण जे म्हणतात ते अतिशय बरोबर आहे, परंतु भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार चौदा पर्यंत अडचणीत होता. परंतु दोन हजार चौदा साली ज्यावेळेस कोजनरेशनचा प्रोजेक्ट म्हणजे वीज निर्मिती ही सुरू झाली आणि सहकारी ज्यावेळेस त्यावेळेस वीज मंत्री म्हणून मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब या राज्याचे वीज मंत्री होते, त्यांनी त्यावेळेस परवानगी दिली, कोजनरेशनचा प्रोजेक्ट चालू झाला आणि जर आमचे बॅलन्स शीट तुम्ही उचकून पाहिलं तर साखर कारखाना हा फायद्यात आला तो त्यावेळेपासून आला. कारण की फक्त साखर विकून काही साखर कारखानदारी प्रॉफिटमध्ये येत नाही, त्याच्यासाठी बाय प्रॉडक्ट्सवर प्रक्रिया करणं गरजेचं असतं आणि बाय प्रॉडक्ट्समधून जितका जास्तीत जास्त पैसा तयार होईल तो त्याच्यामध्ये ॲड केला जातो आणि तो झाल्यानंतर आपण नेहमी चांगला भाव देतो. आता याच्या मागचं जे गमक आहे ते तुम्ही जे प्रश्न विचारला याच्यात तीन चार गोष्टी प्रामुख्याने आहेत. मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं ह्याच्यावरचं असलेलं लक्ष, पूर्णपणे जे लक्ष लागतं ते लक्ष साहेबांचं आहे. चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल किंवा संचालक मंडळ असेल, यांची असलेली मेहनत आणि सगळ्यात प्रामुख्याने आमचा अधिकारी वर्ग आणि आमचे कामगार यांची खूप मेहनत याच्यामध्ये आहे. आता काही लोक उगीच सांगतात किंवा आतापर्यंत असं सांगत आलेले आहेत की अमका म्हणतो या चेअरमनच्यामुळं कारखाना फायद्यात आला, तमका म्हणतो याच्यामुळं फलाण्याच्यामुळं कारखाना चांगला आला, असं काही नसतं. मी स्वतः भीमाशंकर कारखान्याचा चेअरमन म्हणून ठासून सांगतो, मी असेल, माझ्या बाजूला प्रदीप वळसे पाटील व्हाईस चेअरमन आहेत. चेअरमन व्हाईस चेअरमनमुळं कारखाना कुठलाही फायद्यात किंवा एक नंबरला येत नाही. हे उगाच काहीतरी कुणीतरी श्रेय घेण्याचं काम करू नये आणि मी स्वतः स्पष्टपणे सांगतो, मी हे श्रेय किंवा प्रदीप पाटील सुद्धा हे श्रेय घेणार नाही.
याचं श्रेय कोणाला?
सांगतो ना मी, याचं जे खरं श्रेय आहे ते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा याच्यावर असलेली बारीक नजर किंवा आम्हाला दिलेले घालून गेलेली शिस्त. म्हणजे पहिली गोष्ट वळसे पाटील साहेबांनी जी शिस्त घालून दिलेली आहे त्या शिस्तीने काम चालतं त्याला, आणि अधिकारी वर्ग आणि आमचा कामगार वर्ग यांचा असलेला मेळ जो बसलेला आहे त्याच्यामुळं हा कारखाना आता या स्थितीमध्ये चांगला चालतो. मी किंबहुना हे जे काही आम्हाला पारितोषिक मिळाले, मी तर ते मागच्या वेळेस सांगितलं होतं की हे मी समर्पित करेल आमचे अधिकारी आणि कामगारांना, कारण त्यांच्यामुळेच हे पारितोषिक आम्हाला मिळू शकलेलं आहे.
कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष दिलीप वळसे पाटील कमी बोलतात, काम जास्त करतात. ते राज्याचे सहकार मंत्री आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. तुमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावं आहेत, एकोणचाळीस किंवा बेचाळीस. ह्या बेचाळीस गावांमध्ये सध्या तुम्ही बेने बेने पुरवठा करत नाही, त्यांना इतर काही सुविधा देत नाही, त्यांना सभासद सुद्धा करून घेत नाही, अशी सावत्रपणाची वागणूक का?
नाही, असं नाहीये. काय अडचण आहे तुम्हाला मी सांगतो. भीमाशंकर कारखान्याला तीन ठिकाणाहून खूप मोठ्या प्रमाणात ऊस येतो. प्रामुख्याने पहिला आंबेगाव तालुक्यातून येतो, नंतर बाजूच्या जुन्नर तालुक्यातून येतो आणि त्याच्यानंतर शिरूर तालुक्यातून येतो. या बेटातली बेचाळीस गावं असतील ते सगळ्या गावातून येतो. आता विषय भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा सगळ्यांना बियाणं देतो, सगळ्यांना ज्या ज्या काही सुविधा देतो. परंतु मधल्या काळामध्ये एक प्रश्न असा तयार झाला की बेचाळीस गावांमधले जे शेतकरी आहेत त्यांचा एक अडचणीचा विषय असतो असतो का आमचा भीमाशंकर कारखान्याची एक शिस्त आहे की आम्ही प्रोग्राम प्रमाणे ऊस तोडतो. त्याच्यामध्ये कुणाचाही म्हणजे माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा जरी ऊस तोडायचा असेल आणि त्याचा नंबर अगोदर घ्यायचा असला तरी तो घेतला जाणार नाही, एवढी कडक शिस्त साहेबांनीच घालून दिलेली आहे. जे माझा सुद्धा ऊस असेल तरी तो अगोदर तोडायचा नाही, ज्या काही क्रमवारी ते तोच तोडायचा, ही साहेबांची आम्हाला शिकवण आहे. आता बेचाळीस गावातल्या किंवा काही लोकांचं काय होतं, तिथे भरपूर आजूबाजूचे कारखाने आहेत. म्हणजे मग व्यंकटेश असेल, घोडगंगा असेल किंवा आता संत तुकाराम असेल किंवा आता बाजू बाजूचे बरेचसे आता नवीन नवीन कारखाने जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे आणि तिथल्या लोकांचा थोडासा कल हा लवकर ऊस काढण्याकडे असतो आणि आम्ही काही अकरा महिन्यातले बारा महिन्यातले ऊस काढत नाही. आणि मग जर कदाचित आम्ही बियाणं दिलं, खत दिलं, हे सगळं दिलं तर त्या लोकांचं जे म्हणणं असतं कदाचित जर दुसरा कारखाना आला तरी आम्ही त्या कारखान्याला ऊस घालू. मग त्याच्यात घातल्यानंतर अडचण अशी होती की मग जे बेणं दिलं किंवा बाकीच्या गोष्टी दिल्या त्याचे परत वसुली करण्याचा जो विषय येतो त्याच्यामध्ये मग आपले इतके चांगले संबंध असताना त्याच्यामध्ये अडचणी तयार होतात.
पण आपण ॲग्रीमेंट करतो ना.
बरोबर आहे, ॲग्रीमेंट जरी झालं तरी शेवटी तुम्हाला एक माहिती आहे, कितीही ॲग्रीमेंट झालं तरी ऊस काय शेतकरी असं काय ॲग्रीमेंट झालं म्हणजे आपलं काय कायद्यात असं कुठं नाहीये की त्यांनी ॲग्रीमेंट झालं आणि ऊस नाही घातला म्हणजे त्याला केवढं फासावर लटकवलं जातं. त्यामुळे शेतकऱ्याला तर त्याचा ऊस कुठेही द्यायला जरी ॲग्रीमेंट असलं तरी तो दोन दोन ठिकाणी ॲग्रीमेंट करतो, तीन तीन ठिकाणी करतो. म्हणजे एक शेतकरी तीन तीन ठिकाणी सुद्धा ॲग्रीमेंट करतो. त्यामुळं असं काही तो कायद्याने जरी उद्या आपण आणि आपण काही कुठं कोर्टात केस दाखल करत नाही किंवा शेतकऱ्याला काही कोर्टात खेचत नाही तू ॲग्रीमेंट केलं म्हणून. पण आंबेगाव तालुक्यातला जो शेतकरी आहे हा इतका ठाम आहे, म्हणजे मी दुजाभाव करत नाही, आपण प्रश्न विचारला म्हणून मी सांगतो, नाही तर त्याच्यातून वेगळे अर्थ काढले जातील. आंबेगाव तालुक्यातला जो शेतकरी आहे हा कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही कारखाना आंबेगाव तालुक्यामध्ये ऊस वागायला आला, काही लोक फक्त विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला ऊस देतात की जे जुने सभासद आहेत त्या तेवढेच.
विघ्नहरचं कार्यक्षेत्र जुन्नर आंबेगाव तालुका आहेच.
हा, ते आंबेगाव तालुका शेवटी भीमाशंकर कारखाना हा नंतरचा आणि विघ्नहर तालुका विघ्नहर साखर कारखाना अगोदरचा, त्यामुळं या दोन्ही कार्यक्षेत्र असल्यामुळं त्या भागातून तो इथला काही पूर्वीपार लोकांना सवय लागलेली आहे. बाजारभाव जरी जास्त असला भीमाशंकर कारखान्याचा तरी
विघ्नहरचा कमी असला तरी विघ्नहरला घालतात.
तरी कमी असला तरी लोक काही लोक ही त्याला तिथे विघ्नहरला ऊस घालतात, परंतु ते सोडलं तर भीमाशंकर किंवा आंबेगाव तालुक्यातला कुठलाही शेतकरी हा ऊस बाहेर घालत नाही. आता तुमचा प्रश्न आला बेचाळीस गावातील लोकांना सभासद करून घेण्याचा. आपणच आता प्रश्न विचारला तर आंबेगाव तालुक्याचं जे कार्यक्षेत्र आहे, भीमाशंकरचं जे कार्यक्षेत्र आहे ते आंबेगाव तालुक्यापुरतं मर्यादित आहे. त्यामुळे कायदेशीर अडचण जी आहे ती ती बेचाळीस गावांमधील लोकांना सभासद करून घेण्याची आहे.
नाना, तुम्ही बोलताय लोकांना कळत नाही असं नाही. सहकार मंत्री वळसे साहेब आहेत. साखर आयुक्त जर सहकार मंत्र्यांनी ऑर्डर केली तर निर्णय बदलू शकतात, कार्यक्षेत्र वाढून मिळू शकतं. तुम्ही त्यांचे शेअरची अनामत रक्कम घेतलेली आहे, कदाचित तुम्ही त्यांना व्याज देत असाल, त्यांना सभासद करणं अवघड नाही. टोलवा टोलवी का होते?
असं आहे, अजिबात टोलवाटोलवी होत नाही. याचे ठराव सुद्धा झालेला आहे. हा ठराव झाल्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये झालेला ठराव आहे, संचालक मंडळात नव्हे. आणि हा ठराव आम्ही पाठवलेला आहे. कुठे पाठवला आहे? साखर आयुक्तांकडे पाठवलेला आहे. आता त्याच्यातले वळसे पाटील साहेब आत्ता सहकार मंत्री झाले, याच्यापूर्वीचे पाठपुरावे झालेले आहेत आणि ह्या पाठपुराव्याच्या अनुसरून त्यांना शेवटी काही ज्या कायदेशीर अडचणी आहेत, शेवटी कायदाच्या चौकटीमध्येच हे निर्णय होतात. त्यामुळे ज्या काही कायदेशीर अडचणी आहेत त्या जसं जसं दूर होतील तसं तसं त्यांना वळसे पाटील साहेबांनी कधीही दुजाभाव कुणालाही केला नाही. तुम्ही बघा, बाकीच्या कारखान्यांमध्ये गेटकेनला एक ऊस, गेटकेनचा एक बाजारभाव असतो आणि सभासदांना एक असतो. जरी त्यांच्या अनामत रकमा घेतल्या असल्या, जरी शिरूर तालुक्यातली लोक सभासद नसली तरी आमच्याकडून कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांना दुजाभाव केला जात नाही. बाजारभाव देण्याचा सुद्धा विषय आहे. साहेब क्लिअर कट सांगतात, आपल्याला कुठलेही दोन बाजारभाव करायचे नाहीत आणि त्या पद्धतीने त्यांना आम्ही अजिबात दुजाभाव करत नाही आणि करणार सुद्धा नाही.
साहेब, आमचा ऊस तुम्ही गाळपाला घेता, आम्हाला चांगला बाजारभाव देता, साखर देता, आम्हाला मालक का बनवत नाही? बाजूचा कारखाना संत तुकाराम विदुरा नवले यांचा, ते कार्यक्षेत्राच्या बाहेर सुद्धा जाऊन लोकांना सभासद केलेला आहे. तुम्ही लोकांच्या शेअर्स अनामतला पैसे घेतलेत, मार्ग का निघत नाही?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.